मी माझ्या ताईच्या घरी गेले तेव्हा माझे जिजू मला घ्यायला स्टेशनवर आले होते. ते खूप हँडसम होते. मी पहिल्यांदाच तिच्या घरी गेले होते, कारण माझं कॉलेज संपलं होतं आणि आता मला दोन तीन महिने सुट्ट्या होत्या. ताई मला सारखा आग्रह करत होती की माझ्या घरी राहायला ये आणि ताईने मला पाहून खूप खुश होऊन मिठी मारली. माझी ताई फारशी माहेराला येत नसायची. ताई आणि जिजू एकमेकांवर खूप प्रेम करायचे. माझ्यासाठी तर ते एक आयडियल कपल होतं. आज संध्याकाळी जिजू ऑफिसवरून आले आणि ताईने हसत त्यांची बॅग हातातून घेतली, रूममध्ये ठेवून आली आणि नंतर मला म्हणाली, ज्योती अगं त्यांचा डबा मी बॅगमधून काढायची विसरले, तेवढा घेऊन ये. मी जिजूंच्या रूममध्ये डबा आणायला गेले तेव्हा जिजू बाथरूममध्ये फ्रेश होत होते आणि त्यांनी प्रगती टॉवेल असा आवाज दिला. मी विचार केला ताई कामात आहे, मग मीच टॉवेल देते, म्हणून मी त्यांना टॉवेल दिला आणि त्यांनी माझ्या हाताला धरून जोरात बाथरूममध्ये खेचली आणि पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, दिवसभरात मी तुला खूप मिस केलं डिअर. मी तर खूप आश्चर्यचकित झाले. ते मला त्यांची बायको समजले होते. मी म्हणाले, जीजू मी ज्योती आहे, प्रगती नाही. आणि त्यांनी मला सोडलं. सॉरी सॉरी, मला वाटलं प्रगती आहे असं म्हणाले. मी पूर्ण भिजले होते. मग मी बाहेर आले. इतक्यात ताई आत आली आणि म्हणाली, हे काय, अशी कशी भिजलीस? मग मी तिला सगळं खरं खरं सांगितलं. आधी ती थोडीशी चिडली आणि मग हसून म्हणाली, अगं हे यांचं रोजचं आहे, टॉवेलचा बहाणा. आणि एक काम कर ज्योती, इथेच कपडे बदल, नाहीतर तुझ्या रूमपर्यंत जाईपर्यंत सगळी फ्लोअर ओली होईल. आणि तिने मला तिचा गाऊन घालायला दिला. आणि जिजू म्हणाले, सॉरी प्रगती, अगं मला वाटलं तूच आहेस. ताई म्हणाली, एवढं पण नाही कळत बायको आणि मेहुणीतला फरक. ताई जिजूंवर चिडली. थोड्या वेळाने मी किचनमध्ये होते आणि जिजूंनी पुन्हा पाठीमागून येऊन मला मिठी मारली. मी पुन्हा हादरले. त्यांनी पुन्हा माझी माफी मागितली आणि म्हणाली, अगं तू तिचा गाऊन घातला होता ना, म्हणून मला वाटलं. मला तर हे कळतच नव्हतं की ते मुद्दाम करत होते की खरंच त्यांच्याकडून चूक होत होती. तसे ते घरामध्ये दोघेच असायचे, राजा राणीचा संसार. जिजू खूप रोमॅन्टिक होते हे मला आता कळलं होतं आणि त्यामुळेच घरात दोघेच असल्यामुळे त्यांना तिसऱ्या व्यक्तीची सवय नव्हती. त्यामुळे कुठेही ते ताईला मिठी मारायचे आणि रोमॅन्टिक व्हायचे आणि म्हणूनच ते माझ्या ताईला माहेरी पाठवत नव्हते हे मला आता कळत होतं. मलासुद्धा जिजूसारखाच रोमॅन्टिक नवरा हवा आहे असं वाटू लागलं. काही दिवस असेच गेले.
माझी ताई मला म्हणाली, तू पुन्हा कधी निघत आहेस? तेव्हा जिजू म्हणाले, अगं राहू दे की तिला, आत्ताच तर आली आहे ती, असं वाटतच नाही की तिला येऊन एक आठवडा झाला आहे. बिंदास्त राहू दे तिला हवं तेवढं, सुट्ट्या संपेपर्यंत. आणि माझ्या ताईने जिजूकडे रागात पाहिलं. एके दिवशी मी बागेत रोपट्यांना पाणी घालत होते आणि तिथं सर्वत्र चिखल झाला होता आणि काही मुलांनी खेळताना फुटबॉल त्या चिखलात टाकला आणि तो चिखल अख्खा माझ्या अंगावर उडवला. मी अख्खी चिखलाने माखले होते आणि मी तशीच ती पाण्याची पाईप अंगावर पकडली. मी पूर्ण भिजून गेले होते, पावसाळ्यात चिंब भिजल्यासारखी, आणि माझ्या शरीराचे अवयव अगदीच उठून दिसत होते, ड्रेस अंगाला घट्ट चिकटल्यामुळे. इतक्यात गेटमध्ये जिजू आणि त्यांचा मित्र आला. तो मित्र माझ्याकडे डोळे फाडून फाडून बघत होता. जिजूंना हे आवडलं नाही की तो मित्र माझ्याकडे टक लावून बघत होता. त्यांनी रागाने मला पाहिलं आणि मला ओरडले, तुला कळत नाही, जा पटकन आत आणि जाऊन चेंज कर. मग मी आत गेले. आज मला आईस्क्रीम खायची इच्छा झाली होती. मी म्हणाले, मला आईस्क्रीम खायचं आहे. जिजू म्हणाले, ठीक आहे, बाहेर जाऊया. ताई म्हणाली, मला सर्दीचा त्रास आहे, मी नाही येत, तुम्ही दोघेच जा. मग मी आणि जिजू गाडीवरती आईस्क्रीम खायला निघालो. तेव्हा अचानक समोर काहीतरी आलं आणि त्यांनी जोराचा ब्रेक मारला. तसे मी त्यांच्या अंगावर जाऊन आदळले. जिजूंनीसुद्धा माझ्या आवडीच्या फ्लेवरचं आईस्क्रीम खाल्लं आणि ते माझ्याकडे लक्ष ठेवून होते. मी त्यांची नजर टाळून इकडे तिकडे बघत होते. ते मात्र एकटक बघायचे माझ्याकडेच सतत. पुन्हा आम्ही घरी आलो. पुन्हा त्यांनी तसाच ब्रेक मारला, पण यावेळी मी सावध होते. आणि आज रात्री अचानक जिजू माझ्या खोलीत आले आणि म्हणाले, आज मी इथेच झोपणार, प्रगती आजारी आहे. मी म्हणाले, ठीक आहे, तुमचं घर आहे, तुम्ही कुठेही झोपू शकता. ते रात्रभर माझ्या शेजारी झोपले आणि सकाळी उठून निघून गेले. मला तर त्यांच्या या वागण्याचा अर्थ कळतच नव्हता की ते असे का वागले होते. मला पसंत करत होते की नक्की काय? मला तर जिजू आवडत होते, ते मला आवडायला लागले होते. जिजू त्यांच्या मित्राला पुन्हा एकदा घरी घेऊन आले जेवणासाठी. त्यांचा तो मित्र पुन्हा माझ्याकडे टक लावून पाहत होता. मीही त्याच्याकडे पाहिलं आणि जिजू म्हणाले, ज्योती तू आत जा. मी पाय आपटतच रूममध्ये निघून गेले. माहीत नाही ते माझ्यावर काय एवढी बंधनं घालत होते का दुसऱ्या एखाद्या मुलाने माझ्याकडे पाहिलं तर त्यांना त्रास होत होता. एके दिवशी मी संध्या सगळ्यांसाठी पोहे बनवले. मी त्यांना विचारलं, कसे झालेत? त्यांनी तर खूप प्रशंसा केली माझ्या हातच्या पोह्यांची. पण ताई म्हणाली, अगं किती मीठ घातलं आहे. आणि मी आश्चर्यचकित झाले. ताई म्हणाली, यांना तर मीठ अजिबात चालत नाही, मग कसे खाल्ले यांनी पोहे? मला तर खूप आश्चर्य वाटलं की जिजूंनी इतकं खारट पोहे आवडीने कसे खाल्ले.
त्यांच्या मनात नक्की काहीतरी सुरू होतं. मध्यरात्री जेव्हा मला जाग आली तेव्हा कोणीतरी माझ्या दारावरती होतं. मी डोळे उघडून पाहिलं तर तो पुरुष होता आणि तो चटकन माघारी गेला. सकाळी उठून मी पाहिलं आणि त्यांना विचारलं, जिजू तुम्ही आला होता का माझ्या रूममध्ये रात्री? ते म्हणाले, मला माहीत नाही, मला नाही आठवत. मी ताईला विचारलं तेव्हा ताई म्हणाली, अगं त्यांना झोपेत चालण्याची सवय आहे आणि पुन्हा त्यांना काहीच आठवत नाही की त्यांनी रात्री काय केलं असेल, कदाचित तेच आले असतील. आता तर मला जिजूंवर संशय यायला लागला. मग मी दरवाजा बंद करून झोपायला लागले. तेव्हा ते मला चिडून म्हणाले, तू अजिबात दरवाजा बंद करून झोपायचं नाहीस. ताई म्हणाली, अहो तरुण आहे ती, झोपू दे तिला दार लावून. तर जिजू रागात म्हणाले, अजिबात नाही. त्यांनी मला दरवाजा उघडा ठेवून झोपायला लावलं. माझी ताई आजारी होती आणि तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. आणि आज मी ताईची साडी घालून तिच्यासाठी डबा बनवत होते आणि अचानक ते पाठीमागून आले आणि मिठी मारत म्हणाले, प्रगती, आज मला माझा सगळा थकवा घालवायचा आहे. किती दिवस झाले मी तुला मिस करतोय. आणि आता मला अजिबात आश्चर्य वाटलं नाही, कारण जिजूंना काय पाहिजे हे मला बघायचं होतं. मी त्यांना हसून म्हणाले, मी तुमची बायको नाही, ज्योती आहे. मला त्यांच्या मनात काय चाललं आहे ते आज जाणून घ्यायचं होतं. तेव्हा ते हसून म्हणाले, प्रगती किंवा ज्योती दोन्हीपैकी कोणीही चालेल, साली भी आधी घरवाली होती हे. आणि मी हसले. मी विचारलं, जीजू तुम्ही ताईजवळ हॉस्पिटलमध्ये का नाही थांबत? तिला तुमची गरज आहे. ते म्हणाले, अगं तू घरी असतेस ना, मग तुझ्याकडे कोण लक्ष ठेवणार? तिला एकदा जेवण दिलं की ती झोपते निवांत. मी म्हणाले, मग मी थांबू का ताईपाशी? आणि ते म्हणाले, मग मी घरी एकटा कसं थांबू? घरी माझ्याकडे कोण लक्ष ठेवणार? तुझी ताई तो नाही तोपर्यंत तूच माझ्याकडे लक्ष द्यायचं. मला तर कंटाळा आलाय तिच्या आजारपणाचा. ती सारखी आजारी असते. मी खूप खुश झाले होते, जिजू माझ्यासाठी इतकं करत आहेत म्हणून. ताई आता घरी आली होती. असे दोन तीन दिवस निघून गेले. जिजू म्हणाले, ज्योती, ताई आजारी आहे तुझी, तू ताईजवळ झोप, मी तुझ्या रूममध्ये झोपतो. मी ताईला म्हणाले, मी तुझ्याजवळ झोपते. काही वेळाने मी तिला औषध दिलं. ताई झोपली. असेच दोन तीन दिवस गेले. ताई झोपली होती आणि मी हळूच उठले आणि माझ्या खोलीत गेले, कारण तिथे माझी कोणीतरी वाट पाहत होतं. बेडवर बसलं होतं आणि आज त्यांना माझ्याकडून काहीतरी हवं आहे हे मला कळत होतं. मी जाऊन त्यांना मिठी मारली आणि अचानक कोणीतरी आमच्या रूममध्ये आलं आणि लाईट लावला. आश्चर्यचकित होऊन मी पाहिलं तर ते माझे जिजू होते. त्यांनी रागाने त्यांच्या हातातली बॅग फेकली आणि म्हणाले, लाज नाही वाटत असं वागायला? आणि त्यांनी त्यांचा मित्र निखिलच्या कानाखाली दिली. मी म्हणाले, जिजू, माझं निखिलवर प्रेम आहे. निखिल त्यांचा मित्र जो दोन वेळा सोबत घरी आला होता त्यांच्या. ते मला म्हणाले, तू याच्यावर प्रेम करतेस? हे बघ, त्याचं आधीच लग्न झालं आहे आणि त्याला एक मूलसुद्धा आहे आणि तरीही असे प्रेमाचे चाळे करून तो तुला फसवत होता. मी तर खूप आश्चर्यचकित झाले निखिलचं सत्य ऐकून.
मग जिजू म्हणाले, म्हणूनच मी तुझ्यावर नजर ठेवून होतो. तू तरुण आहे, लहान आहे, तुझं वागणं बदललं होतं. आईस्क्रीम खायला गेल्यावर सुद्धा इकडे तिकडेच पाहत होतीस. तुमच्या दोघांचं काहीतरी चाललं होतं हे मला समजत होतं. म्हणून त्या रात्रीसुद्धा मी तुझ्या रूममध्ये येऊन झोपलो होतो, कारण त्या रात्री तुम्ही दोघांनी भेटायचं निश्चित केलं होतं. मी तुझ्यासोबत येऊन झोपलो नसतो तर त्या रात्री नक्कीच काहीतरी अनर्थ घडला असता आणि तू काहीतरी उलटंसुलटं करून बसली असती. आणि झोपेत चालत येऊन मी तुझ्या रूमपर्यंत येऊन चेक करायचो की तू एकटी आहेस की आणखीन कोण आहे तुझ्यासोबत, आणि म्हणूनच तुला बेडरूमचा दरवाजा आतून लॉक करून देत नव्हतो. आणि तुझी ताई हॉस्पिटलमध्ये असताना सुद्धा मी तिला सोडून घरी झोपत होतो, फक्त तुझ्यावर लक्ष ठेवण्यासाठी. कारण तू तर तुझ्या ताईच्या साड्या घालून नटून थटून पूर्ण वेडी झाली होतीस निखिलच्या प्रेमात. आता मी खजील झाले होते. मी जिजूची माफी मागितली. जिजूने निखिलच्या पुन्हा कानाखाली देऊन त्याला हाकलून दिला. मी जिजूंना म्हणाले, जिजू पण हे तुम्हाला कसं कळलं? जिजू म्हणाले, लग्न झालेला पुरुष आहे मी आणि बायकोवर मनापासून प्रेम करतो. पुरुषांची बदललेली नजर लगेच कळते मला, आणि तरुण मुलींचं बदललेलं वागणं तेही लगेच लक्षात येतं. आणि मी म्हणाले, जिजू मला फक्त एकदा माफ करा, पुन्हा अशी चूक नाही होणार माझ्याकडून. ताईला आणि घरच्यांना नका सांगू. आणि जिजू म्हणाले, आता सांगावं तर लागेलच, पण तुझ्या लग्नाबद्दल तुझ्यासाठी रोमॅन्टिक नवरा शोधून आणण्याची जबाबदारी आता माझी आणि तुझ्या ताईची, कळलं? आणि मी लाजून हसले. मग जिजू म्हणाले, तुला कसा नवरा हवा आहे सांग. आणि मी म्हणाले, अगदी तुमच्यासारखा, हसऱ्या खेळत्या स्वभावाचा, बायकोची खूप काळजी घेणारा. आणि ते हसून चेष्टा करत म्हणाले, आता असा मुलगा पुन्हा सापडणं अवघड आहे, मग मी चालेल का? आणि मी लाजून मुद्दाम म्हणाले, हो चालेल. तसे ते म्हणाले, अच्छा थांब, आत्ताच तुझ्या ताईला सांगतो की तुला माझ्यासोबत लग्न करायचं आहे. आणि मी घाबरून त्यांना हातच जोडले, जिजू नको ना, नको ना, प्लीज नका ना सांगू. आणि जिजू खूप हसले आणि माझ्या डोक्यात एक टपली मारून त्यांच्या बेडरूममध्ये निघून गेले.